तर मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे सध्या शॉपमध्ये, माझ्यासोबत आहे सानवी. हाय सानवी. तर सानवी सकाळी साडेआठला स्कूलला गेलेली आणि आता बारा वाजता शॉपमध्ये आल्या. सानवी, स्कूलमध्ये काय काय केले सर? बोल ना सानवी. हाय तर कर, हाय कर, हाय कर. मेहंदी काढलेली दाखव जरा तुम्हाला. सानवी मेहंदी काढलेली तुम्हाला दाखवतो मी. तर सानवी रात्री मेहंदी काढलेली, त्याची आत्तून काढून दिले त्याला आत्तीनं. तर अशी छान मेहंदी काढलेली आहे त्याच्या आत्तीनं. कोण काढली आहे आत्तीनं? हा. तर सानवी माझ्याकडेच आहे आता आणि सानवीची मम्मी गावी गेलेली आहे. एक दोन महिने झाले गावी गेलेली आहे. तर पहिल्यांदाच सानवी तिच्या आई आईशिवाय राहिल्या माझ्याकडं, कारण की तर सोनाली गावी जाऊन आता दोन महिने झालेले आहे आणि सोनालीचे डिलिव्हरी टाईम पण जवळ आलेले आहे. म्हणून त्याला डॉक्टरांनी सांगितले की जरा झोपून झोपूनच राहावं. तर त्यासोबत श्री पण तिथेच आहे गावाकडं आणि मी आणि सानवी इकडे आहे. तर सानवीची मला म्हणजे स्कूल वगैरे सगळं मलाच बघायला लागते इथं आता. सानवी काय आता शाळेला जाऊन आल्या आणि त्याचं होमवर्क पण मी कंप्लीट करून घेतले, कारण की संध्याकाळी मला टाईम मिळत नसते, मी दुकानात असतो ना. तर सानवी आता होमवर्क केले तुम्हाला मी दाखवतो नोटबुकमध्ये. तर आता जस्ट हे मी त्याच्याकडून करून घेतलेलं आहे पी. तर आजचं होमवर्क त्याचं मी कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर आता सानवी मोबाईल बघत निवांत बसलेली आहे आणि सकाळचा डबा घरी काकूतेने करून देतात. सकाळी लवकर उठते सानवी, सातला उठून आवरून वगैरे ड्रेस घालून वगैरे टिफिन घेऊन मी त्याला शाळेत सोडून येतोय आणि मी येतोय दहा वाजता शॉपला. सानवी, टिफिन पूर्ण खाल्ल्यास ना? नाही खाल्ले? फिनिश नाही केलेस का? भूक नाही का? सानवी इकडे बघ. तर मित्रांनो, दुपारची आता दोन वाजलेले आहे आणि आता आम्ही शॉप बंद करून चाललेलो आहे घरी. सानवी, आपण जाऊया घरी.
नाही चॉकलेट.
हा, चॉकलेट पाहिजे? चॉकलेट पाहिजे? चॉकलेट पाहिजे? चॉकलेट पाहिजे? पाहिजे चॉकलेट? चल जाऊया, चल.
चलो.
पाहिजे चॉकलेट? चॉकलेट पाहिजे? चल दुकान बंद करून जाऊया आपण. तर आम्ही आता घरी पोहोचलोय आणि आता करणार आहे आम्ही मॅगी. आहे का सानवी? सानवी, आता काय करायचं?
मॅगी.
चला मॅगी करूया.
चल.
आम्ही आता मॅगी करत आहोत. आहे का सानवी? सानवीने कढई ठेवले गॅसवर. सानवी, मॅगी कुठे आहे? मसाला
मसाला आहे.
येत आहे? पाणी की क्या पाणी होत कढईत.
होत की सगळं. हां, पाणी उकळू द्या हा पूर्ण. हा, मग मॅगी घालूया. हा हा काय सर्दी झाल्या का? सर्दी झाल्या? झाली का मॅगी? हा, मस्त आहे. आणि मला
हा ना.
खाऊ खा ना. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.